नमस्कार मित्रमंडळींनो, तर सर्वांना शुभ सकाळ. आणि सकाळच्या वाजले आहेत 6:30 आणि आज उठलो आहे सगळेजण. मुलं गेलेत आंघोळीला, किचन वाटा धुवून घेतलं आहे आणि रात्री मी इडलीचं बॅटर करून घेतलं होतं. आणि इथं बघा चांगलं असं हे झालं आहे, भिजलं आहे चांगलं आणि फुगलं आहे पण. आता मुलांसाठी डब्याला इडल्या करायच्या, त्या नाश्त्याला पण होते सगळ्यांच्या. तर चला इडल्या लावून घेते आता मी पटकन. आणि हे जे तयार करते चटणीची खोबऱ्याच्या. तर इथे इडलीची भांडी सगळी लावून घेते. चला आता ठेवून घेऊया. पाणी ठेवलं जात थोडंसं. पाणी ठेवलं आता ह्याच्यात. आता भांडे सगळे ठेवून घेते. आणि आता लसूण, कोथिंबीर आणि कढीपत्ता, खोबरं, ओलं नारळ तर बारीक करून घेते पटकन. तर इथं हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण आणि कढीपत्ता थोडासा वाटून घेतला आहे. आणि खोबऱ्याचं इथं ओलं नारळाचं हे करून घेतलं, बारीक करून घेतलं. आता फोडणी देऊन घेते. आणि इकडं लावलं आहे भांडं इडलीचं. चला चटणीला फोडणी देऊन घेऊया आता. कढई ठेवले, कढई तापली आणि तेल ओतलं आहे, तेल पण गरम झाले. त्यामध्ये आता जिरे मोहरी टाकून घेते. आता मोहरी चांगली तडतडायला लागली, जिरे टाकून घेते. आता ह्याच्यामध्ये लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची टाकून घेते. आता हिरवी मिरची चांगली परतून घेते आणि मग त्यात आता खोबऱ्याचं, ओल्या नारळाचं वाटण टाकायचं. वाटण चांगलं झालं आता, हिरवी मिरची चांगली परतली. आता त्यामध्ये हळद टाकते. आता खोबऱ्याचं वाटण टाकते.
आता हे चांगलं परतून घेते आणि मग त्यामध्ये आपलं लागन तसं पाणी ओतून घेते. कुणाला घट्ट आवडते, कुणाला पातळ, त्याच्यामुळं पाणी पण इथं गरम करून घेतले. तर इथं चटणी चांगली झाली आता आपली. इकडं इडली लावली आणि इकडं आपली चटणी पण तयार व्हायला लागली. दोन्ही गॅसवर दोन्ही होते. तोपर्यंत इकडं भाजीच तयार करते. आज करायची आहे दोडक्याची भाजी. तर चला फोडणी देऊन घेऊया दोडक्याच्या भाजीला. तर मुलांच्या नाश्त्यासाठी इडली आणि चटणी झाली. कशी झाली बापू चटणी? खाल्ली का नाही अजून? नाही खाऊन बघ बरं कशी झाली. हां, छान झाली का? बरं. राधा आणि बापूचं झालं खाऊन. हे दोघं जण आले ते आंघोळ करून आताच नाश्ता करायला. कसं झालं पोरांनो इडली? छान झाली का? आवडली? डब्याला पण द्यायची का? हां. इडली आणि चटणीचा नाश्ता झाला सगळ्यांचा आणि आता मी लागले भाजी चपाती करायला. तर इथं केली दोडक्याची भाजी आणि इथं चालू दे माझ्या चपात्या करायला. होय. स्वयंपाक झाला, जेवणं झाले आहेत आमची आणि आता लागले भांडी घासायला. मी भांडी घासून घेते. किचन वाट्यावरती भरपूर राडा पडला आहे. आज इडली असल्यामुळं भरपूर भांडी, त्याच्यामुळं चला आता इथं वर भांडी येते, खाली भांडी, सगळ्या घरात पसाराच पसारा झाला आहे. तर पसारा आवरून घेते. पेज पाणी भरायचं आहे अजून. तर चला पहिल्यांदा भांडी घासून घेते, आधी किचन सगळं स्वच्छ करून घेते. तर किचन वाट्यावरचं सगळं आवरून झालं. इकडं भांडी घासून ठेवली ती पाटीत पाणी नितळते दिवसभर. आणि आता फरशी पण पुसून घेतली. सगळं काम झालं आहे आता आणि आता आम्ही जाणार आहे रानात. तर घरची कामं सगळी झाली आणि आता आम्ही निघालो आहे माळावर.
तर आज लावायची ती केळीची रोपं. तर इथं कॅरेटामध्ये दोन ट्रे घेतले मी केळीची रोपं लावायला. केळीची रोपं घेतलीत त्याच्यामध्ये आणि इथं खांद्यावर घेतले बेडगं. तर चला आज केळीची लागण करूया, काय होईन तेवढी होईन. सकाळी ह्यांनी मापं काढून दिले ती किती फुटावर लावायचे ती, तरी पण त्यांना आल्यावर विचारू. त्यांनी गेले तर मका करायला, मकाचं खळं आलं आहे त्याच्यामुळं. आणि आता रोपं न्यायला लागते ते आम्हाला, परत आल्यावर आणून देतो म्हणले ते. चला जाऊया आता, लावून घेऊ. तर इथं आलो आहे आता कांद्यात. कांद्याचं रान भिजलं आहे चांगलं, रातभर पाणी होतं आणि आता पण पाणीच आहे, जरा गार झाले रान. आणि ह्यातनं आपल्याला ह्या दोन्ही कांद्याच्या ह्याच्यामधनं सरी, त्या सरीतनं आपल्याला लावायची केळी. चला तिकडून सुरुवात केळी केळी लावायला खालनं. ह्यांनी सकाळ सकाळी येऊन वर्षाला सांगून गेले तर कशी लावायची ती. मी घरात स्वयंपाक करत असल्यामुळं वर्षा आलती, कसं तिला सांगितलं. मग आता ती आल्यावर बघूया आपण दोघीजण मिळून लावू, आम्ही दोघीजण. तर इथं लावले ती रोपं एक एक. तर ह्या काठीनं असं माप घेतलं आहे 5 फुटाचं. तर 5 फुटावर आपल्याला केळी लावायची. ह्यांनी ही काठी दिली एक 5 फुटाची काढून. आणि आता ह्या केळीच्या रोपापासून तर ह्या 5 फुटाच्या अंतरावर इथं असं एक बेड घेण्याचा खडा हाणला म्या. आणि ह्यातनं अशी माती काढून रोप घ्यायचं एक. हे असं प्लॅस्टिकच्या ग्लासमध्ये रोपं असते ती केळीची. या आज्यात असं रोप काढायचं आणि हे बरोबर गुंडी आतमध्ये सगळं गेली पाहिजे अशा हिशोबानं हे बुजून घ्यायचं रोप. मातीवरनं टाकायची, ही अशी लागण करायची रोपाची. ग्लास असा टाकून द्यायचा. चला आता आहेत ना अजून ह्या रोपापासून त्या पुढचं अंतर 5 फुटाचं, तर पुढं खटका खांदात जाऊया आता आपण असं.
तरी बघा हे असं रोप लावून घेतले. आता सगळ्या रानात असंच रोपं लावून घ्यायची केळीची, काय होते न तेवढी. परत अजून दुसऱ्या दिवशी लावायची. दिवस मावळस्त जेवढे होते न तेवढी लावायची. चला लावून घेऊया आता. इथं कोरड्यात काय रोपं लावायला जमना आणि माती पण काय लागाना त्याला, त्याच्यामुळं इकडं पाणी लावले दंडाने. आता दंड करायचं चालू आहे. दंड करत करत पाणी पण लावलंय. नसलं उरकत तर
लावायचं नसलं उरकत तर काय घरी जाते खायला सांगाय कसं लगेच येतंय रे पटापटा. साडी घ्या आणि हे घ्या आणि पंढरपूरला चला काम म्हणलं की
ने ने नेल्यावर बोलायचं, उगं कालवा करायचं नाही. अगं नेऊ दे तर पाच आठवड्यात बघा ना, आपल्याला एक पाच झाली नाही, खांदायला पण उरकलं नाही आणि लावायला पण नाही. आणि आता हे ओलं करून घेतले रान, तर बघा दोन पाती एवढ्या फास्ट झाल्या की उरकलं आपल्याला केळीचं रोप लावायला. चला आता चौथ्या पातीला जाऊ. तिकडं वर्षा खांती पुढं खडं आणि मी रोपं लावती. तर ही पात झाली आता इकडची सरी. आता खालच्या खालनं मापं घेतली ती म्हणून खालनं सुरुवात करायची. खालनं चौथ्या सरीला सुरुवात करतो आम्ही. रोपं घेऊन चालली आता, शिल्लक राहिलेली तिकडे खाली. चला जाऊया. पाणी लावलं पुढच्या सरीवर. 6 वाजले ते, दिवस हळूहळू मावळायला लागलाय. आणि इकडं आपल्या 8 सऱ्या लावून झाले त्या केळीची रोपं. इकडं 2 सऱ्यांना ह्याने आलतं खडं खांदायला. आणि चला आता घरी जायचं. राधा पण आलती.
हॅलो.
आता घरी आली आता मी. आता आपल्याला मका गोळा करून घेतली. वर्षा लवकर आलते घरी. मका झाली गोळा करून आता इकडं. चला आता गुरं पाणी लावून जाग्यावर बांधायची.